AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
28 जुलै 2024 रोजी प्रदेश अध्यक्ष माननीय वसंत मुंडे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्या नेतृत्वाखाली लोकशाहीच्या बळकटीसाठी तसेच पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी नागपूर दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रेचा शुभारंभ होणार आहे. तर या संवाद यात्रेमध्ये देशभरातील सर्व पत्रकारांनी सहभागी व्हावे असे आवाहन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी केले आहे. डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी बोलताना सांगितले की या संवाद यात्रेचे प्रवर्तक संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे यांच्या नेतृत्वाखाली ही संवाद यात्रा सुरू होत असून यामध्ये केंद्र व राज्य सरकारकडे 20 मागण्या अनेक वर्षापासून करण्यात येत आहेत, परंतु सरकार याकडे दुर्लक्ष करत लक्ष का देत नाही? आता तरी सरकारने या प्रश्नाकडे तातडीने लक्ष द्यावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. तरी तातडीने 20 मागण्यांसाठी नागपूर दीक्षाभूमी ते मंत्रालय अशी संवाद यात्रा असून या संवाद यात्रेमध्ये गोवा, दिल्ली, बेळगाव, गुजरात, मध्य प्रदेश या भागातील पत्रकार सहभागी होणार आहेत. तरी राज्यातील सर्व पत्रकारांनी, विविध संघटनांनी या संवाद यात्रेत सहभागी होण्याचे आवाहन संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे, राज्य संघटक संजय भोकरे, प्रदेश महासचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे, प्रदेश कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, प्रदेश प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव, संघाचे विदर्भ प्रमुख निलेश सोमानी, अमरावती विभागीय अध्यक्ष नयन मोंढे, पूर्व विदर्भ अध्यक्ष महेश पानसे, नागपूर जिल्हा अध्यक्ष प्रदीप शेंडे यांनी केले आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.